This is my new jersey, Team India jersey. ये Aditya के फेंकूंगा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Aditya Tondlekar तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला टी शर्ट बघूनच समजला असेल की आज चार तारीख म्हणजे इंडियाची इंडियन टीम येणार आहे मुंबईमध्ये मरीन लाईन्सला परेड करायला. फुल फुल क्राऊड असणार आहे. तर माझ्यासोबत तेजस आहे, गाडी गाडी चालवते, नंतर तुम्हाला भेटवतो त्याची. तेजस आहे, सुनील सुनील दादा आहे, अजून एक कोणतरी मित्र आहे, त्याचं नाव काय काय नाव सिद्धेश सिद्धेश करून एक आहे. आम्ही चौघे चाललोय, आता अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय आम्ही. तर बघूया किती क्राऊड आहे, काय आहे, बघायला भेटतंय की नाही. पोहोचलोय आता. तर इथे पार्किंग लावतायत पोरं, तेजस अजून येतो बघ. पार्किंगचे पण पैसे आहेत इकडे बघा, पार्किंगचे पण पैसे घेतात हे लोक. तर पार्किंग लावतो, अजून जातो आतमध्ये. चार वाजता भाई इथं लय क्राऊड आलाय, मजबूत क्राऊड आलाय बघा. पाऊस पण पडलाय, फुल भिजलोय आम्ही. तर क्राऊड मजबूत आलाय. अजून आले नाही, टीम आली नाही अजून. तर इथे पब्लिक मचवते इथे.
Two thousand years later.
आता मरीन वरनं निघून आम्ही अ, परेल वर्कशॉप जवळ उभे आहोत. तेजस आम्ही लोक. तर थोडा वडापाव करतो. काहीच खाल्लं नव्हतं, चार तास असे उभे हो- तिकडेच उभे होतो आम्ही लोक. तर इथे डायरेक्ट नाश्ता करतोय आम्ही. नाश्ता बिष्टा करू, मग एरियामध्ये भेटू. माझा फोन स्विच ऑफ झालाय, या दादाच्या मोबाईल मधनं शूट करतोय मी.
Sapakara Sarakapar Saparakara Sara Saraka whatever.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.